मी Wasima Kazi आज तुम्हाला इथून लाईव्ह दाखवत आहे. आपल्या सगळ्या अंगणवाडी सेविकांना जेल भरून आंदोलनातून घेऊन येत आहेत. हे सगळे आपले भाऊ, सगळ्या पोलिसांनी हे बघा आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं जेल भरो आंदोलन केलेलं होतं. आमच्या महिला सगळ्या उतरत आहेत ह्या जेल भरो आंदोलनमधून. हे डायरेक्ट लाईव्ह तुम्हाला आम्ही आझाद मैदानातून दाखवत आहे. Wasima Kazi यूट्यूब चॅनलवर डायरेक्ट माहिती तुम्हाला देत आहे. हा बघा, आमच्या महिला जेल भरो आंदोलनातून पोलिसाच्या गाड्यातून ह्यांना घेतलेला आहे आणि ह्या सगळ्या महिला आमच्या उतरत आहेत. ह्यांना पोलिसांनी अरेस्ट करून जेल भरोमध्ये घेऊन गेले होते. विजय असो! एक है, एक है, पूरी करो, पूरी करो, जाणार नाही. हे बघा, आमच्या सगळ्या महिला आंदोलन करते. आमच्या जेल भरो, या जेल भरो आंदोलनातून खाली उतरत आहेत. हे बघा, संघटनेच्या सगळ्या पदाधिकारींना जेल भरो आंदोलनामध्ये घेऊन गेल्या होत्या. आमच्या सगळ्या महिलांमध्ये खूप आक्रोश आहे. सगळ्या जेल भरोमधून आलेल्या आहेत. सगळ्या गाड्याच्या गाड्या आमच्या महिलांना घेऊन गेल्या होत्या आणि सगळ्या महिला ह्या आमच्या आलेल्या आहेत, सगळ्या बोलत आहेत. ह्या गाड्यामधून पण हे बघा, 3-3 4-4 गाड्या भरून सगळ्या आमच्या महिला गेलेल्या होत्या. आम्ही काही आंदोलनकर्त्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. इथे हे सगळे आमच्या कृती समितीच्या महिला आहेत. ताई, तुम्ही जेल भरो आंदोलनामधून आलेले आहेत, काय तुमच्यावर परिस्थिती आहे, काय घडलंय तुमच्याबरोबर?
आमची परिस्थिती ताई, आमची परिस्थिती अतिशय बिकट आहे. आमची परिस्थिती या शासनानं खूप खराब केलेली आहे आणि
महाराष्ट्र कर्मचारी कृती समिती
तर या शासनाला अद्दल घडवणार आहे. हरामखोर शासन आहे, हरामखोर. याला अद्दल घडवणार आहे. याला याची सोय लावणार आहे. एकच नारा, GR काढा, एकच नारा, GR.
आमच्या महिलांमध्ये खूप आक्रोश आहे आणि ही कृती समिती संघटनेचा विजय आहे. GR काढा, GR काढा, GR काढा. जिंदाबाद, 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 जिंदाबाद. जीतेंगे, जीतेंगे. एक मिनिट थांबा, मला आमच्या आपल्या बरोबर आपल्या मेहनत करणारे बंधू आहेत. 5 मिनिटं सगळ्यांनी थांबा. हे बघा, महिलांनी तर आपण आपल्या फायद्यासाठी करतच आहोत, पण आपल्यामध्ये जे आपले बंधू आहेत, Wasima Kazi चॅनलवर लाईव्ह मी दाखवत आहे. आमच्या बंधूंनी इथे किती मेहनत घेतलेली आमच्यासाठी. बंधू, तुम्ही जेल भरो आंदोलनमध्ये गेलेला आहात, तुम्ही काय सांगणार आमच्या चॅनलवर?
आज या ठिकाणी हजारो अंगणवाडी कार्यकर्ते यांनी जेल भरो आंदोलन केलेलं आहे आणि प्रचंड संख्येने जिथं दिसल तिथं रोडवर असेल, कुठं असेल, मुंबईमध्ये मुंबई जाम करून टाकलेली अंगणवाडी कार्यकर्त्यांनी. आणि या मुख्यमंत्र्याला आणि प्रशासनाला कळालंय की आता अंगणवाडी कर्मचाऱ्याला मानधन वाढ केल्याशिवाय या अंगणवाडी कर्मचारी कृती समिती स्वस्थ बसणार नाही आणि या शासनाला 100% अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन वाढ द्यावा लागेल. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या जे मानधनवाढीचा GR आहे ते लवकरात लवकर काढावा लागेल, पेन्शनचा GR काढावा लागेल, ग्रॅज्युटीचा GR काढावा लागेल, तरच या अंगणवाडी कर्मचारी आज आम्ही जेल भरो आंदोलन केलं. हे आंदोलन काही संपलेलं आहे का? अजिबात हे आंदोलन संपलेलं नाही. हे आंदोलन आम्ही इथून हलणार नाहीत. हे आंदोलन जोपर्यंत GR काढत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन
एक मिनिट, एक मिनिट. आज किती संघटना मिळून कृती समिती काय आहे? कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे कसं झालेलं आहे, खूप वेगवेगळ्या संघटना निघालेल्या आहेत आणि ह्या जास्ती संघटना निघाल्यामुळे आपल्या काही संघटनेना याचं नुकसान होत आहे. तर आपल्या कृती समितीमध्ये किती संघटना आहेत आणि किती वर्षांनी ती काय कार्यरत आहेत, तरी भाऊ तुम्ही थोडक्यात माहिती द्या.
एक लक्षात घ्या, 2 मिनिटं मी बोलतो, पुन्हा निलेश भाऊ बोलतील. अंगणवाडी कर्मचारी कृती समितीमध्ये जवळजवळ ही कृती समिती 15 ते 20 वर्षापासून आहे आणि 40 वर्षापासून आहे आणि या कृती समितीमध्ये 7 संघटना आहेत. आणि या कृती समितीमुळे एक सांगतो तुम्हाला, अनेक नवीन संघटना पावसाचं छत्र कसे असते तसं उगवतात जातात. आणि या कृती समितीमुळे ताई 50 रुपयापासून जी मानधन आज 10,000 रुपयापर्यंत जे अंगणवाडी कार्यकर्ते आलेले फक्त हे कृती समितीमुळे आलेले आहे. आणि हे लक्षात घ्या.
कृती समितीचा
जिंदाबाद, जिंदाबाद. आणि या असो आणि
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा
असो
युनियन युनियन
आणि
मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या.
थांबा ताई, बोलू द्या.
आणि या ठिकाणी जवळजवळ 2 ते 2.5 वर्षापासून सारखे आंदोलन चालू आहेत. सारखं हे पूर्ण 2 महिने, 4 महिने, 6 महिने या ठिकाणी कृती समितीच्या नेतृत्वाखाली आंदोलन चालू आहे. जर कृती समितीच्या नेतृत्वाखाली फक्त अंगणवाडी कर्मचारी महाराष्ट्रातल्या फक्त कृती समितीच्या पाठीमागे आहेत आणि कृती समितीमुळेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये वाढ होणार आहे आणि पेन्शनचा GR निघणार आहे. ग्रॅज्युटीचा GR हा कृती समितीमुळेच निघाला. कृती समिती कोर्टामध्ये गेली, त्यामुळेच ग्रॅज्युटीचा GR सुद्धा कृती समितीमुळेच निघलेला आहे. आणि नक्कीच आम्हाला खात्री आहे, उद्याचा जो सोनेरी दिवस येणार आहे ते कृती समितीमुळे येणार.
या आजच्या या आझाद मैदानच्या निमित्तानं सांगतो, आज महाराष्ट्रामधनं 50,000 अंगणवाडी कर्मचारी या ठिकाणी आझाद मैदानावरती आपल्या हक्कासाठी पोहोचलेले आहेत. भगिनींनो, आपण मोठा संप केला, त्या संपाच्या अनुषंगाने आपल्या ज्या काही 13,000 मिनी अंगणवाडी केंद्र होतं त्यांना कृती समितीनं न्याय देण्याचं काम कृती समितीने या ठिकाणी केलेलं आहे. आज आपल्या सगळ्या 13,000 मिनी अंगणवाडी सेविका मोठ्या अंगणवाडी केंद्रामध्ये नियमित झालेल्या आहेत. एवढंच नव्हे तर कृती समितीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या ज्या काही 1 लाख मदतनीस भगिनी आहेत यांना सुद्धा न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. हाही भाग नाही, ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही महिला सेवानिवृत्त झाल्या होत्या त्यांना सुद्धा 1-1 लाख रुपये आणि 75,000 रुपये मदतनीसांना पोहोचवण्याचं काम कृती समितीच्या माध्यमातून यशाला यश मिळालेलं आहे. भगिनींनो, आपला नारा जो आहे तो आपला नारा खऱ्या अर्थानं पेन्शनचा, ग्रॅज्युटीचा आणि वेतनाचा त्या ठिकाणी GR निघाला पाहिजे, हा आजचा खरा आपला नारा आहे. आणि म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री आणि या राज्याचे अर्थमंत्री, या राज्याचे दुसरे मुख्यमंत्री, या तिन्ही मंत्र्यांना आमचं म्हणणं आहे, गेले 2 दिवस आम्ही उपोषणामध्ये होतो, त्या ठिकाणी पाणी नाही का अन्न नाही या या बेसवरती आम्ही त्या ठिकाणी उपोषण केलेलं आहे. आणि म्हणून जर आमचं उपोषण व्हायला जर असेल, ज्या पद्धतीनं केंद्रामध्ये स्मृती इराणीला खाली खेचण्याचं काम आम्ही केलंय तसंच आपल्याला सुद्धा खाली खेचण्याचं काम त्या ठिकाणी करू. आदित्यताईला वाटत असेल लाडकी बहीण माझी योजना आहे, परंतु महाराष्ट्रातल्या या लाडक्या अंगणवाडी सेविका मदतनीस आपलं काय करतील हे सांगू शकत नाही. बघितलो, या आंदोलनामध्ये कृती समितीमध्ये 7 संघटना आहेत, परंतु वेगळ्या पद्धतीनं कुणीतरी काहीतरी जुन्या संघटनेवरती टीका करण्याचं काम कुणीतरी करतंय. आज ते माझी लाडकी बहीण या सुद्धा आझाद मैदानामध्ये आलेली आहे. तिला माझा प्रश्न आहे की बाई, तू कधी ताई, तू कधी आंदोलनामध्ये आलीस का? आज फोटो काढण्यासाठी इथं आलेली आहे, फुटेज घेण्यासाठी इथं आलेली आहे. यांनी कधी होत नसतं, त्याच्यासाठी पोटातून आणि मनातून तळमळीने त्याच्यामध्ये आजारमध्ये संघर्षामध्ये बसावं लागतं, उपोषणामध्ये बसावं लागतं. नुसतं फुटेज घेऊन त्या ठिकाणी चालणार नाही. आमच्या वसीमाताई महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 1 लाखभर लोकांपर्यंत, अंगणवाडी सेविकांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत आणि नक्कीच ताईचा संदेश आपल्या अंगणवाडी ताईंपर्यंत चांगल्या पद्धतीनं पोहोचवण्याचं त्या ठिकाणी काम करत आहे. ताई, आपल्या माध्यमातून 1 लाख नाही, 2 लाख लोकांपर्यंत हा संदेश गेला पाहिजे. कृती समिती कोणाला घाबरणारी नाही. ती कृती समिती अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पाठीशी आहे आणि जुन्या संघटनांना कोणी नाव ठेवत असेल आणि नवीन संघटना काढण्याचा कोणी प्रयत्न करत असेल, तुमच्या हिंमत असेल तर 125 रुपयापासून आतापर्यंत ज्या काही संघर्ष करून आमच्या कृती समितीने जो काही न्याय मिळवला आहे, वेगळा तुम्ही वेगळा न्याय जर मिळवून द्यायचा असेल तर तसा प्रयत्न करा. कृती समितीला नाव ठेवण्याचा तुम्हाला बिलकुल अधिकार नाही. आणि म्हणून जर उद्या जर असा काही प्रयत्न चुकी पद्धतीनं केला कुणी तर महाराष्ट्रातल्या 2 लाख महिला काय करतील त्यांचं आम्हाला माहीत नाही.
पण घालायचं.
त्यामुळे सावध आहे, सावध पद्धतीनं त्यांनी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करा. वसीमेताई, तुम्ही आपण चांगल्या पद्धतीने व्हिडिओ बनवताय. खरंच तुम्हाला आमच्या सगळ्या महाराष्ट्रातील 2 लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वतीने क्रांती लाल सलाम आहे तुम्हाला.
कृती समिती जी आहे महाराष्ट्राची, त्याच्याची एकनिष्ठता इथं, त्याच्यामुळे यांचेच व्हिडिओ बघा.
मी चिटणीस आता महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाची आहे आणि काही महिलांचे मला कमेंट येतात की आशा वर्करांचे मानधन वाढते आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे का नाही? तर तायांनो ऐका, ती पण संघटना आपलीच आहे, त्याच्यामध्ये पण मी चिटणीस आहे. तर जर अंगणवाडी सेविकाची का वाढत नाही, तर आपली संख्या थोडी कमी होते आणि काही सेविका आपल्या घाबरून नोकरीला ते सुपरवायझरला रिपोर्ट देतात किंवा ऑफिसला कॉन्टॅक्ट करतात, म्हणून आपली संख्याबळ कमी होते. आझाद मैदानात पण येतात, पण तिथे पण रिपोर्ट देतात. तर हे कृत्य करू नये. जोपर्यंत कृती समितीचा मेसेज येत नाही तोपर्यंत ऑफिसला कॉन्टॅक्ट करायचं नाही. 3च्या नंतर आवाज आला पाहिजे, मोबाईल स्विच ऑफ, ऑफिसचा कॉल घ्यायचा नाही. 1 लाख पगार घेऊन खुर्च्या गरम करणाऱ्याला काम करू द्या, बघा एक दिवस करून. आणि जर आदित्य ताई तटकरीला वाटत असेल लाडकी बहीण काढल्यावर महिला, अरे महिला नवऱ्याचा पगार घेतात, माहेरचं सगळं घेतात, भावांकडून भाव सगळं घेतात, तरी कुणाचं ऐकत नाही. आम्ही फक्त फोटोवाला, पार्लरवाली आणि टेलर 3च जणांचं ऐकतो. आणि आमच्या अंगणवाडी कर्मचारी चुलीपर्यंत जातात. तुम्ही आज लाडकी बहीण दिली तरी आम्ही उद्या चुलीत जाऊन तुम्हाला त्या लाडक्या बहिणीचे पैसे, नवरा 1500ची दारू पिऊन येऊन बायकाला मारतोय असे कमेंट आलेत मला. तर ते पैसे पाहिजे का रोजगार पाहिजे?
रोजगार.
आणि आपल्याला कृती समितीवर विश्वास आहे का नाही?
हो.
तर सगळ्यांनी व्हिडिओ व्हायरल करा, Wasima Kazi चॅनलला लाईक करा, कारण खरी माहिती देते. हे बघा, यूट्यूब वर खूप चॅनल येतात, 50,000 वाढले, 10,000 वाढले, काही आतापर्यंत झालेलं नाही. आपली भेट झालेली, आपला जेल भरो आंदोलन झालेलं आहे. आणि कृती समितीचे आपले नेते किती जणांना जर संघटनेत काम करायचं असलं तर त्यांना 2 तास आपल्याला बसवत नाही, 24 तास काम करतात. सकाळी 11ला तुम्ही जाऊ शकता त्या मंत्र्याच्या घरी, वागणूक काय असते मंत्र्याची माहिती आहे का तुम्हाला? मग नुसतं व्हिडिओ काढून बोलल्याने ताई होत नसतं, काम करावं लागतं. फक्त मी 2 महिने झाले इथे याच्यामध्ये जॉईंट आहे, तर मला एवढा कंटाळा आला की हे भाऊबंधू कसे करतात घरदार सोडून.
आणखीन 8 दिवस राहणार आहे मी.
आणि 8 दिवस राहणार आहेत अजून, म्हणजे जेवणाचा डब्याचा तुमचा आम्ही आहे.
बायको लेकर घरी सोडावं लागतं.
हो, आणि तेव्हा करावं लागतं. फक्त आपण 5 तास देऊ शकतो का रोजचे? नाही देऊ शकत, कारण आपल्याला अंगणवाडीची कामं भरपूर असतात. तर आपल्यासाठी जर कोणी भांडत असेल तर त्यांच्यावर उभे राहा. उभा राहता येत नसेल तर सपोर्ट करा, सपोर्ट करायला येत नसेल तर कमेंट करा, कमेंट करायला पण जमत नसेल तर शेअर करा. चांगल्या गोष्टी. आपल्या महिलांवर आळ आहे की महिला 2 किलो अन्न पचवतात पण गोष्टी पचवू शकत नाही, पसरवतो. मग चांगलं पसरवा की. कृती समितीचा, कृती समितीचा लढेंगे, लढेंगे.
लढेंगे लढेंगे. काढा.
धन्यवाद, धन्यवाद सगळ्यात. अजून कुणाला काय आपल्या महिलांना बोलायचंय?
भेटायचं होतं आम्हाला.
बोला बोला बोला, कुणाला बोलायचंय?
मागच्या वेळेस पण भेटलो होतो आपण.
आज तुम्हाला सगळ्याला बघून मला पण आनंद झालेला आहे. आणि
मागच्या मेळाव्याला पण भेटलो होतो, फोटो काढला होता वारुळाजवळ.
हो, सगळ्यांना पुढे पुढे पाठवायचा आपल्या कृती समितीचा आपल्याला विजय करायचा आहे.
आमचा जीआर निघालाच पाहिजे.
जी
आमचा जीआर निघालाच पाहिजे.
निघालाच पाहिजे.
आमचा जीआर निघालाच पाहिजे.
पुढे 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 शेअर
आमचा जीआर घेतल्याशिवाय राहणार
निघालाच पाहिजे, जीआर निघालाच पाहिजे.
आमच्या मागण्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
आमच्या मागण्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
आपला संप संपलेला नाहीये. उद्या सकाळी 11 वाजता ठाण्यातल्या आणि मुंबईतल्या महिलांनी मोर्चाला यायचं आहे. आणि ज्या महिला गावच्या आहेत, जर त्यांचं आज तिकीट असेल तर तुम्ही जा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार आहे. पूर्ण मुंबईमध्ये 5000 पेक्षा जास्त आणि ठाण्याला तर आम्ही रोज इथे येणार आणि तुमचा सपोर्ट करणार. म्हणून कोणीही घाबरू नका. आता घ्यायचंच आहे आपल्याला. जीआर काढायचा नाही तर सरकार जीआर काढा नाही तर जीआर काढा नाही तर या सगळ्या भगिनी जेल भरो आंदोलनात जाऊन आलेल्या आहेत.
पडायचं.
खूप वाईट परिस्थिती होती, पंखा नव्हता, लाईट नव्हता. 5 तास होते जेल भरोमध्ये. किती तास होता तुम्ही सगळे? 5 तास होता. आणि आपल्याला एवढी मेहनत केल्यावर तर मिळणारच आहे ना. तर Wasima Kazi ह्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पुढे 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 पाठवत चला. सगळ्यांनी पाठवा. सगळ्यांना धन्यवाद.
Bye.